नमस्कार, मी डॉक्टर श्रीकांत पाटील, संचालक, आजीवन अध्ययन आणि विस्तार विभाग. आपल्या संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठामध्ये आजीवन अध्ययन आणि विस्तार विभागाद्वारा MA योगशास्त्र हा विषय सुरू आहे, अभ्यासक्रम सुरू आहे. या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून समाजातील लोकांना सुदृढ कसं करता येईल आणि त्यांना चांगल्या तऱ्हेने जीवन जगण्यासाठी कसं आपल्याला सुसहाय्य करता येईल यासाठी MA योगशास्त्र हा विषय आहे. यामध्ये स्ट्रेस मॅनेजमेंटच्या माध्यमातून कसं करायचं, त्याच्यानंतर वेगवेगळ्या आजारावरती योगाच्या माध्यमातून कशा प्रकारचं आपण त्यांचा निरासन करायचं, त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी सुदृढ समाज निर्माण करण्यासाठी करो योग रहो निरोग अशा प्रकारची संकल्पना घेऊन हा विषय सुरू आहे. मला असं वाटतं या विषयाच्या माध्यमातून अनेक प्रकारची रोजगार निर्मिती होणार आहे आणि या माध्यमातून रोजगार निर्मितीसोबतच आपल्या कुटुंबाचं सुद्धा स्वास्थ्य चांगल्या प्रकारे आपण करू शकतो. म्हणून सर्वांना विनंती आहे की संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या आजीवन अध्ययन आणि विस्तार विभागाद्वारा MA योगशास्त्र या अभ्यासक्रमाला आपण प्रवेश घेऊन या अभ्यासक्रमाचं खरं जे योग आहे हा शिकवावा अशी आपणास विनंती करतो. धन्यवाद.